नमस्कार, लाडक्या बहिणींना अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज, सर्वात मोठी बातमी या ठिकाणी आहे. काही लाडक्या बहिणींना जे आहे याचा मोठा फायदा होणार आहे. मोठे अपडेट काय आहे ते जाणून घेऊयात. सध्या जर बघितलं तर जे आहे काल लाडक्या बहिणीचा 11वा हप्ता जमा झालेला आहे. आता 12वा हप्ता कधी मिळणार ते सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाची अशी अपडेट आहे की ज्या लाडक्या बहिणी या योजनेचा गैरफायदा घेत होत्या, म्हणजे जसं की ज्या गव्हर्नमेंट नोकरदार आहे, ज्यांचं उत्पन्न जास्त आहे किंवा ज्या ऑलरेडी श्रीमंत महिला आहे, ज्यांना पैशाची गरज नाही, त्यांना आता या योजनेमधून वगळलेलं आहे. सरकारने मोठा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. अत्यंत चांगली बातमी आहे, कारण ज्यांचे उत्पन्न जास्त आहे, ज्या महिला कर्तबगार आहे किंवा ज्या महिला सरकारी नोकरीला आहे, तर त्यांना या योजनेची गरज नाही. जास्तीत जास्त गरीब महिलांना याचा फायदा झाला पाहिजे. उलट गरीब महिलांना तुम्ही जे 1500 देता त्याच्याऐवजी 2500 दिले तर खूप चांगलं होईल. तर ज्या गरीब महिला आहे त्यांना फायदा याचा नक्कीच होईल. मात्र सरकारने खूप चांगला निर्णय या ठिकाणी घेतला. ज्या लाडक्या बहिणींना खरंच गरज आहे, ज्या गरीब महिला आहे त्यांना या पैसे योजनेचे पैसे तातडीने मिळाले पाहिजे, जास्त पैसे मिळाले पाहिजे. धन्यवाद व्हिडिओ.